मॅम.
मुख्य ध्वजारंभासाठी आहे माननीय मंत्री महोदय ध्वजवंदन
श्रीमान, परेड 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 कमांडर एक, सेकंड परेड कमांडर, पांच ऑफिसर, एक सौ पचास जवान हाजिर है। परेड निरीक्षण के लिए तैयार है श्रीमान.
माननीय परेड निरीक्षणासाठी परेड वाहनावर विराजमान झालेले आहेत. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या ही देशा, प्रिय मुसा. पोलीस मुख्यालय नंदुरबार दंगल नियंत्रण पथकातील पोलीस अंमलदार यांचे प्लाटून विकास गुंजाळ झाला. यानंतर पुढचा कार्यक्रम आहे जिल्हाधिकारी कार्यालय येथे माननीय मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते होणार. जिल्हा परिषद नंदुरबारच्या वतीने आयोजित केलेला आहे.
नितीन, थोडासा मागे ये तू.
क्लिष्ट आणि
हा हा.
यानंतर पोलीस हवालदार बापू निंबा वाघ, नेमणूक पोलीस मुख्यालय नंदुरबार, पंधरा वर्षाच्या सेवेचा अभिलेख उत्तम राखल्याबद्दल पोलीस महासंचालक त्यांना सन्मानित
मागे या, मागे या. नितीन, नितीन, तुझा हात येतोय.
ते ते नंतर घ्या ना हे.
करतायत.
ठीक आहे, चला.
येऊ दे रे, करू दे, काही करू.
बावीस जिल्हा युवा पुरस्कार यानंतर संस्था डॉक्टर साहेब, प्राचार्य मॅडम, उपप्राचार्य.
सत्यनारायणची पूजा. ठीक आहे, फोटोग्राफर इकडे मुद्दाम पाठ करतात ते.
Okay, thank you sir.